नमस्कार, मी NB Patil. मागील व्हिडिओमध्ये आपण नैना TPS मध्ये तुटणाऱ्या घरांचा विषय बघितला. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भूमिपुत्रांचे मुंबई गोवा महामार्गाला असलेले ढाबे, त्यांचा हा हॉटेल ढाबा व्यवसाय हिरावून त्यांच्या जमिनी कशा प्रकारे लाटल्या जाणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
मुंबई गोवा महामार्गावर पळस्पे फाटा ते शिरढोण कर्नाळापर्यंत येथील भूमिपुत्रांनी स्वतःच्या जागेत बांधलेले हे हॉटेल ढाबे आहेत. दिवस रात्र मेहनत करून गरज पडेल तेव्हा कर्ज काढून भूमिपुत्रांनी ढाबा हॉटेल व्यवसाय सुरू केला. त्यांच्या आगरी कोळी पद्धतीच्या जेवणामुळे हे ढाबे हॉटेल महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाले. याच व्यवसायावरती येथील भूमिपुत्रांनी त्यांच्या 4-5 पिढ्या पोसल्या, वाढवल्या. शिवाय त्यांच्या हॉटेल ढाबेमध्ये काम करणाऱ्या असंख्य लोकांना सुद्धा रोजगार निर्माण करून दिला. या भूमिपुत्रांना चांगले दिवस येत असतानाच नैनासारखा घातक प्रकल्प आणून यांचे काय केले जाणार आहे ते पाहूयात.
सिडकोने ज्या बांधकामांना नोटीस पाठवून बेकायदेशीर ठरवलं आहे ते आपण अगोदर पाहून घेऊया.
सिडकोने 2014 ते 2024 पर्यंत बेकायदेशीर ठरवलेले भूमिपुत्रांचे ढाबे या लिस्टमध्ये शोधूयात. या लिस्टमध्ये जास्तीत जास्त कमर्शियल स्ट्रक्चर आहेत. या लिस्टमध्ये टोटल नैना क्षेत्रातील 534 स्ट्रक्चर आहेत. घरांच्या बाबतीत त्यांनी ऑलरेडी घरांवर प्लॉट टाकलेले आहेत, त्यामुळे ती घरे तोडावीच लागणार आहेत. ढाब्यांची नावे आता आपण बघूयात, पुढील प्रमाणे आहेत. आई कृपा ढाबा, जयवंत हॉटेल, जय बजरंग हॉटेल, क्रांतीवीर ढाबा, जय मल्हार ढाबा, Sangram hotel, Matoshree dhaba, Jui caterers, Vikram hotel, hotel Milan palace, hotel Kailas Bhuvan, hotel Samudra, Saideep hotel, hotel Utsav garden अशा बऱ्याच हॉटेल ढाब्यांची नावे या लिस्टमध्ये आहेत. त्यांना कधी नोटीस पाठवली होती त्या तारखेसहित सर्व डिटेल या लिस्टमध्ये आपल्याला मिळेल.
आत्ता आपण फक्त नोटीस पाठवलेले ढाबे न बघता सरसकट सर्वच ढाब्यांचा विषय समजून घेणार आहोत, कारण सर्वच ढाब्यांच्या बाबतीत त्यांची जागा मुंबई गोवा महामार्गाला असून सुद्धा त्यांना फक्त 40% प्लॉट दिला जाणार आहे आणि विकासाच्या नावाने 60% जागा त्यांची फुकट घेतली जाणार आहे.
आत्ता आपण बघू शकता पळस्पे येथील साईप्रसाद ढाबा, त्यांच्या जागेचा 92 सर्वे नंबर आहे. त्यांची साधारण मुंबई गोवा महामार्गाला जागा जाऊन त्यांच्याकडे 3.75 गुंठेची जागा सध्या शिल्लक आहे आणि ही NA जागा असूनसुद्धा त्यांना 40% प्रमाणे 5.5 गुंठेचा प्लॉट देण्यात आला आहे. ते आता पाहूयात.
आपण आता नैना TPSच्या प्लॅनमध्ये बघू शकता,
त्यांना प्लॉट नंबर जो देण्यात आलेला आहे 52, म्हणजे त्यांची 3.75 गुंठे जागा असून सुद्धा 40% प्रमाणे एक साधारण 5.5 गुंठ्याचा प्लॉट त्यांना इथे देण्यात आलेला आहे. आत्ता या सर्वे नंबरसाठी प्लॉट नंबर जो देण्यात आलेला आहे तो 52. आता यांची साधारण जागा आहे 1370 स्क्वेअर मीटर, म्हणजे साधारण 3.75 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्या बदल्यात त्यांना दिलेला आहे ते 548 स्क्वेअर मीटरचा एरिया, म्हणजे साधारण 5.5 गुंठ्याचा प्लॉट देण्यात आलेला आहे. हा एरिया NA केलेला आहे आणि तो दिलेला 40 गुंठ्याचा प्लॉट हा हातात घेण्यासाठी 71,24,000 रुपये त्यांना भरायचे आहेत. हे नेट डिमांड दिलेलं असतं, म्हणजे किती अमाऊंट शेतकऱ्यांना भरायला आली आहे ती. हे नैनाच्या ऑथोराइज पोर्टलवरती आहे.
बेटरमेंट चार्जेसच्या बाबतीत सिडकोकडून नेहमीच सांगण्यात येतं की ते तुम्हाला माफ करण्यात आलेले आहेत म्हणून, तरीसुद्धा शेतकऱ्यांना बेटरमेंट चार्जेसच्या नोटीस येतच राहतात. तसेच सिडकोच्या अधिकृत पोर्टललासुद्धा ते डिस्प्ले होत आहे. तसेच कधीकधी सांगण्यात येतं की हे बेटरमेंट चार्जेस एंड युजर्सकडून घेण्यात येतील म्हणून. मग जर ढाबा हॉटेल व्यावसायिक स्वतःच जर तेथे ढाबा बांधणार असतील तर ते पैसे त्यांना भरावेच लागणार आहेत का? असे खूप सारे प्रश्न या स्कीममध्ये आहेत. आत्ता आपण उत्सव गार्डन हॉटेलच्या बाबतीत बघूयात. त्यांचा 83 सर्वे नंबरमध्ये येथे ढाबा आहे. त्यांची जागा आहे 22.7 गुंठे. त्यांना 40% प्रमाणे जो प्लॉट दिलेला आहे तो म्हणजे 9.08 म्हणजे 9 गुंठेचा, आणि त्यांचा प्लॉट नंबर जो आहे तो 408 नंबर प्लॉट नंबर आहे.
अशा प्रकारे काही ढाब्यांवरती गार्डनचे प्लॉट टाकण्यात आले, काही ढाबे अम्युनिटी प्लॉटमध्ये टाकण्यात आले आणि सगळ्यांनाच 40% प्रमाणे भूखंड देण्यात आले. या सर्व भूमिपुत्रांच्या जागा नॅशनल हायवेला लागून असून सुद्धा त्यांना या स्कीममध्ये काय दिलं जाणार आहे तर 40%चा प्लॉट आणि 60% जागा कशासाठी घेतली जाणार आहे तर रस्ते, गटर या सार्वजनिक सुविधांसाठी. या सार्वजनिक सुविधा त्यांनी स्वतःच ऑलरेडी तयार केलेल्या आहेत. तुमच्या TPS स्कीममध्ये समाविष्ट होऊन यांचा काय फायदा होणार आहे? राहिला विषय FSIचा, तो आपण इतर प्राधिकरणांसोबत कंपेअर करूयात.
आत्ता आपण शिरढोण, तुरमाळे, पळस्पे येथून 5 मिनिटांच्या अंतरावरती असलेल्या गिरवले गावात आलोत. इकडे आपण बघू शकता खूप मोठी डेव्हलपमेंट सुरू आहे. 30-32 माळ्याचे टॉवरचे सुद्धा काम सुरू आहे. इकडे MSRDC 1% सुद्धा जागा फुकट घेत नाही. शिवाय 100% जागेवरती 2 ते 3चा FSI वापरायला मिळतो, कारण MSRDC क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू असलेला UDCPR येथे लागू आहे.
आत्ता आपण मुंबई पुणे महामार्गावर आहोत. येथे आजिवलीपासून रसायनीपर्यंत हायवेच्या बाजूला असलेल्या कोणत्याही ढाबा हॉटेलची 1% सुद्धा जागा कोणतंही प्राधिकरण फुकट घेत नाही. इथेच नाही, संपूर्ण देशात कोणतंही प्राधिकरण जागा फुकट घेत नाही. हा एरियासुद्धा MSRDCच्या अंडरमध्ये येतो. शिवाय येथे संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू असलेला UDCPR सुद्धा लागू आहे. तसेच कलेक्टर परमिशन असलेल्या कर्जत, नेरळ परिसरात सुद्धा 100% जागेवर ॲन्सिलरी आणि प्रीमियम पकडून 2 ते 3चा FSI वापरता येतो. त्याप्रमाणेच पनवेल महानगरपालिका क्षेत्रातसुद्धा पनवेलपासून तळोजा, रोहिंजन, घोट गावांपर्यंत 100% जागेवर ॲन्सिलरी प्रीमियम पकडून 2 ते 3चा FSI वापरता येतो. नैना क्षेत्रातील गावांचं दुर्दैव आहे की त्यांना हा UDCPR लागू नाही. या UDCPRमधून महाबळेश्वर, माथेरान, लोणावळा ही ठिकाणे वगळण्यात आली, कारण ते पर्यटन स्थळे आहेत, त्यांचे नियम वेगळे असू शकतात. पण नैना क्षेत्र या UDCPRमधून वगळण्याचं कारण काय असू शकतं?
आत्ता आपण बघितलं, जेथे जेथे UDCPR लागू आहे, म्हणजे Unified Development Control and Promotion Regulation, तेथे सरसकट 100% जागेवरती 2 ते 3चा FSI ancillary आणि प्रीमियम मिळून वापरता येतो. आपण पुन्हा पुन्हा सांगतो की शेतकऱ्यांचा विकासाला अजिबात विरोध नाही. शेतकऱ्यांचा विरोध आहे तो सिडकोच्या चुकीच्या धोरणाला. शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे की जमिनी घ्यायच्याच असतील तर 2013च्या सुधारित कायद्यानुसार घ्याव्यात, नाहीतर त्या क्षेत्रामध्ये UDCPR लागू करावा, नाहीतर अलिबाग विरार कॉरिडॉर, मुंबई गोवा हायवे यांना जो मोबदला देण्यात आला तशा प्रकारचा मोबदला या शेतकऱ्यांना देण्यात यावा. सिडकोच्या चुकीच्या धोरणामुळे या प्रकल्पाला तीव्र विरोध असताना सुद्धा विकासाच्या नावाने कोणताही मोबदला न देता शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घेतल्या जात आहे. भूमिपुत्रांची घरे तोडून त्यांना बेघर केले जात आहे. भूमिपुत्रांचा हॉटेल, ढाबा व्यवसाय नष्ट केला जात आहे. जे तुम्हाला नोकऱ्या देऊ शकत नाही त्यांना तुमचा उदरनिर्वाहाचा साधन हिसकावून घेण्याचा अधिकार नाही. आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडकेंच्या भूमीत पुन्हा क्रांती करण्याची वेळ या भूमिपुत्रांवरती आलेली आहे. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. हा विषय आता एवढा पुढे पोचला आहे की नैना क्षेत्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून प्रॉपर्टी कार्ड द्यायला सुरुवात झालेली आहे. 2500 कोटींचे विकास कामांचे ठेके सुद्धा निघाले. पंतप्रधानांच्या हस्ते त्याचे उद्घाटन सुद्धा झाले आणि राजकीय पार्श्वभूमी असलेल्या ठेकेदारांनी ते ठेके आपापसात वाटून सुद्धा घेतले.
आम्ही ती स्मशाने ज्यांना प्रेतही न वाली, आम्ही ती स्मशाने आहोत ज्यांना प्रेत सुद्धा वाली नाहीये. म्हणून राजकारण बाजूला ठेवून भूमिपुत्र म्हणून एकत्र या. आपल्यासाठी जे लढतात झगडतात त्यांना सहकार्य करा. आपणच जर राजकारणाच्या नावाने आपापसात भांडत बसलो तर आपल्यासाठी लढणारे काही लोक ही लढाई अर्ध्यावरती सोडतील, काही लोक लढता लढता शरणागती पत्करतील आणि शेवटी पायदळी तुडवला जाईल तो म्हणजे गोरगरीब शेतकरी. आणि जी अवस्था मुंबईतील आगरी, कोळी, कराडी, भंडारी तसेच त्यांच्यासोबत राहणाऱ्या मूळ निवासी भूमिपुत्रांची झाली. साधारण 200 गावं या मूळ निवासी भूमिपुत्रांची मुंबईमध्ये होती, पण आज स्वतःच्या जमिनीतून हद्दपार झाला तो म्हणजे तेथील भूमिपुत्र. ही अवस्था आपली होऊ नये म्हणून संघटित व्हा आणि संघर्ष करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शहरांचे शिल्पकार असणाऱ्या सिडकोच्या माध्यमातून गावांचे सुद्धा नियोजन कशा प्रकारे असायला पाहिजे. म्हणून चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.